श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांचे प्रत्येक भक्तांचे खूप सुंदर सुंदर अनुभव तर असतातच, त्याचबरोबर स्वामींची लीला ही अगाध आहे. कारण प्रत्येक भक्तांनी, ज्या भक्तांनी मनापासून स्वामी सेवेचा मार्ग निवडलेला आहे, त्या प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार केलेले आहेत आणि प्रत्येक भक्तांचे जे अनुभव ते खूप सुंदर असतात आणि आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे चमत्कार केलेले आहेत, अद्भुत असे त्यांचे अनुभव आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींचे झालेले चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. एक वर्ष झाली, ऐकत ना, आवाज येतो ना?
हा, येतो येतोय, आता येतोय.
ऐका ना, मी एक वर्ष झाली मला असा अनुभव येत गेले स्वामींचे.
कधी आला तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये?
मी ना स्वामींचे म्हणजे ते बैठकीला जायचे ना.
रामदास स्वामींच्या?
हा हा, बैठकीत जायची.
हा हा. तुम्हाला नाव सांगायचंय का ताई मग, का नको?
तर नाव बिव नाही, नाव बिव नाही, काहीच नाही सांगणार मी.
मग जिल्हा तालुका काय सांगताय का?
फक्त मी भाईंदरला राहते. मी अशी म्हणजे भाड्यानेच आहे अजून.
हा हा, असं त्याला काय एवढं म्हणजे आपल्याला काय.
असं काय नाही, म्हणजे मला काय नाव तुमच्याबरोबर फक्त अनुभव शेअर करायचा आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
चालेल ना?
हो हो, चालेल. कसे आला तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये, म्हणजे कोणाच्या मार्फत आला का?
नाही नाही, ऐका ना, एक वर्ष झालं आमच्याकडं मोबाईल नव्हता, त्यांच्याकडे माझ्या मिस्टरांकडं जुना मोबाईल होता आमच्याकडं.
हा बोल. हं. हं.
तो ते रिपेरिंग केला आणि त्याच्यावर व्हिडिओ यायला लागले.
हं. अरे वा, स्वामींचे.
हा, म्हणजे आम्ही ते श्लोक मागवले, मनाचे श्लोक असतात ना, ते मागवले.
हं. हा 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 हा.
तर त्याच्यात स्वामींचे फोटो यायला लागले, अनुभव यायला लागले, मंत्र यायला लागले.
अरे वा.
हा, तर काय भाग होता आमच्या घरात खूप मोठा.
हा.
तर मुलगा माझा बाहेर कुठे कामाला होता.
हा.
तो गणपतीपुलेला कामाला होता, सांगते तुम्हाला, गणपतीपुलेला कामाला होता, तो हॉटेलला होता.
हा.
हॉटेलला होता तर तो स्वामींची पूजा करायचा.
अरे वाह! हां.
हा, स्वामींची पूजा करता करता मला सांगायचा, मम्मी तू बैठकीला जाते ना, तेच स्वामी आहेत माझ्या याच्यात हॉटेलला.
हां, हां.
हा, तर तो काय बोलतो, मम्मी मला ना मूर्ती काढून ठेवलेली आहे, पण आपण इथेशी मच्छी खातो ना, तर मग चालणार नाही.
हां, हां.
ड्रिंक पण करतो तो ताई, खूप ड्रिंक करायचा, खूप आजारी होता, खूप ड्रिंक करायला लागलेला.
हं, हं.
आणि मिस्टर पण माझे खूप ड्रिंक करायचे, म्हणजे मिस्टरांची पूर्ण जिंदगी ड्रिंक मध्येच गेलेली आहे.
अरे, अरे! हां.
हा, ऐका तर खरा पुढचा भाग तुम्हाला मी सांगते.
<chuckles>
तर माझा भाग ऐकला ना तर संपूर्ण अंगावर इशारे येतील, एवढा म्हणजे डेंजर भाग आहे आमच्या घरामधला.
हं, हं. हां, हां.
तर ना तो तिकडे गेलेला, तर एक वर्ष तो बरोबर बोलत होता मला का मम्मी मला स्वामींची मूर्ती आणायची, पण आपल्या घरात असं असं आहे म्हणून मी आणत नाही.
आणि तो पण करतच होता ना, ड्रिंक पण करत होता ना तो?
मी हा, तर ऐका तर खरा.
हं, हं. हं.
तर त्यांनी त्यांनी सांगितलं ना, तर मी काय सांगायला लागली, घेऊन ये, मी मच्छी मटण खात नाही ना, आपल्या घरात रोज झाला तरी मीच नाही खात ना, मी सेवा करीन.
हां, हां.
मी अशी बोलायला लागले, मी सेवा करीन, तू घेऊन तर ये.
हां.
आणि मला काहीही माहिती नव्हतं, मला स्वामी काय काय काहीही माहिती नव्हतं, माझ्या कानावर काहीच नव्हतं स्वामींचं.
स्वामी. हां, हां.
तर ना ताई काय झालं माहिती आहे का, अचानक तो खूप आजारी झाला, खूप आजारी म्हणजे खूपच आजारी होता.
हं. अरे बापरे! म्हणजे काय झालं त्याला अचानकच?
अचानक काय झालेलं आम्हाला अजूनपर्यंत पण काही समजत नाही त्याचा, पण तो महिना महिना ड्रिंक करायला लागला ना तर जेवत पण नाही, एवढा ड्रिंक करतो, असं म्हणजे ड्रिंक करतो ना तर खूप म्हणजे खूपच, म्हणजे त्याचा कसं कामाधंद्यामध्ये लक्ष नाही राहत, मग सारखा ते घेतो आणि झोपतो, घेतो आणि झोपतो, घेतो आणि झोपतो.
हं, हं. अरे!
आणि आणि मुलगा आहे ना, मुलगा आणि एक मुलगी आहे मला आणि मिस्टर आहे, आम्ही चौघच जण इकडे राहतो.
हं. हं.
आणि त्यांची मिस्टरांची कोण फॅमिली नाही माझ्यासोबत, सासू सासरे त्यांचे मिस्टरांचे आई वडील 4 वर्ष असतानाच मेलेले आहेत त्यांचे, म्हणजे ते असे कोणाच्या तरी आधाराला वाढले.
हां, हां.
आणि आमचं लग्न झालेलं आहे आणि आम्ही इकडे भाईंदरमध्ये आहे.
हां. हं, हं.
तर आमचं घरबीर काहीच नाही आहे. मग मिस्टरांची नोकरी बिकरी नाही, असे ड्रायव्हिंग करतात ते प्रायव्हेट गाडीवर.
हं. हं, हं, हं.
तर असा मुलगा रत्नागिरीवरून आला का मला सारखं सांगायचं, ती मूर्ती ना काढून ठेवली, पण काय माहिती तुम्ही कशी तिची सेवा कराल का नाही कराल, असं माझ्या मनात. आणि सारखा फोटो जवळ जाईन काय सांगायला माहिती का, स्वामींना हे आवडत नाही, स्वामींना ते आवडत नाही, असं बोलत असतं.
अरे! हां, हां, हां. म्हणजे त्याच्या मनात सदैव स्वामी स्वामीच होते.
हा हा. आणि मला एकदा काय सांगतो माहिती का, मम्मी तो ड्रिंक करायला गेला का नाही तिकडे बाहेर कुठेतरी, तर मला ना एक माणूस भेटलेला तिकडचा, बोलतो तो मला खूप टाइम समजवतो मम्मी, पण मला समजला स्वामीच असतील याच्यासोबत.
हं. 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 हां, हां, हां.
त्याला स्वामींनी दर्शन दिला, त्याने मला बरोबर समजला त्याचा अनुभव. आणि इतका हलू बोलत होता ना तो आल्यावर मला खूप समजवला, खूप समजवला, माझ्या पाठीवरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला, असंच बोलतो.
हं. हं.
हा हा.
अरे वाह!
हां.
तर मी काय बोलली, हा हा केला त्याला आता, कारण तो शुद्धीवर नव्हता ना.
हां, हां.
शुद्धीवर नव्हता तर मी काय नाही बोलली, मी गपचूप बसली. तर मुलगी जाम म्हणजे मुलगी माझी आहे ना ती खूप म्हणजे देवाधर्माचं करण्यामध्ये खूप हे आहे.
हं, हं.
आणि ती शिकलेली खूप आहे, फिरते फिरते खूप ठिकाणी जाते.
हं.
2-3 वेळा आता दादरला पण ती मठात गेलेली, 15 दिवस झाले.
हं, हं.
आणि आम्हाला इथं पण नेलेलं तिने वसईला 4 वेळेला आम्ही मठामध्ये जाऊन आलो. एकदाच फॅमिली गेलेली आणि एकदा मी ना मुलगा, दोनदा मी ना मुलगा गेलेलो.
हां, हां. हं, हं.
आणि तो पण आता तिकडं वाशिममध्ये ना आरतीला गेलेला 2 वेळा.
हां.
हा, आणि आम्ही अक्कलकोटला पण जाऊन आलो त्याच्यावरूनच, तो आजारी होता ना.
हां, हां.
अक्कलकोटवरून पण तिने मूर्ती घेतली मुलगीने मस्तपैकी.
हां.
हा, आणि मग तो त्यांनी ती मूर्ती घेतली तिने आणि आम्ही आणली घरी.
हं.
आणि तिने फोटो पण मागवलेला पहिल्यांदा, हे वयाच्या अगोदर ना सगळा तर स्वामींचा फोटो मी मागवला.
हं.
ते व्हिडिओवर यायला लागले ना माझ्या समोर, माझे सगळे भाग ते मोबाईलवर यायला लागले ना.
हां, हां, हां.
तर आता सांगते ना माझ्या अंगावर विश्वास येते.
हां, हां.
तर तर असं म्हणजे खूप म्हणजे मला ते दिसायला लागलं का सगळ्या माझ्या घरातल्याच गोष्टी आहेत या.
अरे बापरे!
मला हा, मला सगळं दिसतंय स्वामींनी ना, मला सांगतात म्हणजे ते व्हिडिओवर माझ्या पती आणि मुलगा सेवेमध्ये नाही कुठले, तेही माझा व्हिडिओ सामने आला ना.
हां. हां, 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 हां.
तर माझा खूप विश्वास बसला मग.
हं.
पण नंतर माझा आवाज क्लिअर येतो ना तुम्हाला?
हो, येतोय, येतोय.
हा, तर ना बघा ना स्वामी, बघा स्वामींना खीर आवडते ना, मी माझ्याकडे काय कपडा नव्हता, ब्लाऊज पीस होता तो टाकला ना टेबलावर, त्यांचा फोटो लावला मी.
हां, हां.
बघा तर बरं माझ्या मनात काय आलं माहिती का, मला असं वाटलं का स्वामींना असंच कसं काय बसवायचं, तर मी खीर बनवली आणि खीर ठेवली समोर.
हां.
आणि खीर समोर ठेवली त्या फोटोचे.
हं.
नंतर ना पहिल्या स्टार्टिंगला माझ्या हातातून ना काय झालं माहिती का, चहा पिताना ना असं म्हणजे चहा पिलेलं तिथे फोटो लावलाय तर चहाच्या समोरच बसून चहा पित होती मी, तो माझ्या हातातून आपाप कप फुटला ना, पडला आणि फुटला असं म्हणजे.
हं. हं. अरे!
तर मला ती प्रचिती दिली का तू खाते आणि मला नाही देत का.
हां, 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 हां.
तर मी तेव्हापासून चहा ठेवायला लागली.
हां, हां.
चहा ठेवायला लागली ना, तर अजूनपर्यंत चहा ठेवतेच स्वामींना 2 टाईम.
हां. अरे वाह! हं.
आणि मग नंतर सांगा असं म्हणजे मनात आला का, म्हणजे ते व्हिडिओ समोर यायला लागले ना माझे, तर मी जेवण पण ठेवायला लागले.
हां. अरे वाह! हां.
हा, तर खाताना बघा प्रत्येक गोष्ट स्वामी मला आठवण करून देते, माझ्या परत नाही आली, माझ्या परत नाही आली असं म्हणजे मला आठवण करून देतात.
हां, हां, हां. हं, हं.
तर असं म्हणजे खूप समजला. आणि मुलांनी ना त्याच्या डोक्यामध्ये काय होतं, तर त्याने काहीतरी म्हणजे घरात घटना घडणार होती, तर स्वामी तेवढ्यात आलेले होते आमच्या घरामध्ये.
हां.
बघा त्याने आतून कडी मारलेली दरवाजाला, आतून कडी, आणि ती कडी उघडत नव्हती आम्हाला.
हां. अरे बापरे!
हा, एवढा भयंकर म्हणजे घरामध्ये काहीतरी घडणार होतं म्हणून स्वामी आमच्या घरात आलेले आहेत.
हो ना, हो ना. तसंच असतं ताई.
हा, तर ना ती कडी मुलीला पक्का अनुभव होता. तर मुलीने सांगितलं, स्वामी तुम्ही घरात आलेत, मला माहिती नाही काय भाग येतो.
हं.
आपोआपच कडी खुलली त्यांनी.
अरे बापरे!
तो एवढा भयंकर त्यांनी भाग घरात घडवलेला ना ताई, अंगावर पूर्ण इशारे येतील. त्याला कसा तरी आम्ही हॉस्पिटलमध्ये नेऊन पोहोचवला. तो पण
म्हणजे त्याने काय केलं होतं आत कडी लावून?
कडी केलेली त्याने, काय मारलेला हातावर.
अरे बापरे!
एवढा मोठा ना म्हणजे तो एकदम म्हणजे कसा एवढा ना डेंजर भाग होता ना ताई, तुम्ही बघितलं तर अंगावर इशारे येतील एवढा भाग.
सुसाईड.
म्हणजे कडी मारून तिने मोबाईल मध्ये घातले होते त्यांनी घरातून. मध्ये मोबाईल घेऊन तो मध्ये घुसून त्यांनी ते करायला घेतलेलं, काय करत होता त्याला त्याला समजत नव्हता.
बापरे!
आणि मी अख्खी रात्र मी त्याच्या सोबतच होती, पण मला जरासा पडली ना डोला लागला.
हां, हां.
डोला लागल्याबरोबर त्यांनी कडी मारली.
हां, हां.
कडी मारली बरोबर आम्हाला काही समजलंच नाही त्याच्यातून. उठली मी 4 वाजता बघते तर यांनी कडी मारली, मला दिसते. मी ओरडते ओरडते, दरवाजा खोल, दरवाजा खोल, दरवाजा खोलतच नाही तो. आम्ही तिघा मायले का पूर्ण इकडे तिकडे नाचतो, पण तो दरवाजा खोलतच नव्हता. दरवाजा नाही खोलत नाही, आता काय करायचा? मग स्वामींचं नाव घेतल्याबरोबर दरवाजा खोलला त्याने.
अरे वाह!
माझ्या अंगावर इशारे येत दिसते. आणि ताई खूप मोठा भाग होता. आणि आता आम्ही दोन्ही उपाय त्याचे चालू ठेवले. माझी सेवा तर स्वामींनी घेतली करून, कसं करतात ते मला माहिती नाही, मी शिकलेली नाही ताई.
हां, हां.
तर स्वामी करून घेतात माझ्याकडून सेवा कशी काय, म्हणजे मी घरातच असते आता लॉकडाऊन बसून, तर ते कसे करतात ते मला काही समजत नाही.
हां, हां.
पण ते घेतात करून, 11 माले घेतात.
घेतात.
बघा श्री स्वामी समर्थ माझे मुखामध्ये मंत्र चालू झाला आपोआपच.
हां, हां.
मला काय एवढं समजलेलं नाही, मी कधी सेवा पण नव्हती केलेली आणि मला स्वामी काय ते माहिती नव्हतं.
हं. हं.
आणि मी अक्कलकोट कधी ऐकलेलं पण नव्हतं, आपण तिथे पोहोचली पण. बघा काय भाग होता तो मला माहिती नाही.
अरे वाह! <chuckles> हां, हां.
माझ्या घरात ती मूर्ती पण आले, 3 मूर्ती आल्यात स्वामींच्या, 3.
अरे वाह!
हा, आणि मुलीनी ती अशी वटवृक्षाखाली फोटो असतो ना, ती घेतली तिने, तिला ती आवडते तर तिथून तिने घंटी घेतली, तिथून तिने अष्टगंध घेतला, खूप काही वस्तू तिने घेतल्या.
हां. हां, हां.
आणि तेवढ्यात काय झालं माहिती का, आम्ही म्हणजे असे हॉस्पिटलला पोहोचवलं त्याला दोन्ही, अजूनपर्यंत त्याचे दोन्ही उपाय काही चालूच आहेत, पण मधीच म्हणजे त्याला काय होते काही समजत नाही.
हां, हां.
आता एक महिना झाला तो कम्प्लीट बरा आहे.
हां, हां. अरे वाह!
आता एक महिना झाला कामाबिमाला व्यवस्थित जातोय.
हं.
पण आता असं आपल्याला सेवा बिवा कोणती मागवायची असेल तर मठामध्ये का केंद्रामध्ये जावं लागते?
जिथं म्हणजे मोठा आता दादरला तुम्ही म्हणाला ना मठाला तुम्ही गेला होता तिथं दर्शनाला.
हा हा.
तिथं पण सेवा दिली जाते ताई.
हा का?
हा आपला प्रॉब्लेम सांगायचा आणि तिथं मग ती काय करू सेवा म्हटलं की ते सांगतात सेवा तिथं.
असं आहे का?
अशी खूप केंद्र आहेत की तिथं सेवा वगैरे दिली जाते, पण काय काय छोटी केंद्र असतात ना मग तिथं दिली जात नाही.
हा.
फक्त मोठ्या मोठ्या केंद्रामध्ये दिली जाते.
हा, वसईला मठ आहे, मठामध्ये गेलेलो आम्ही.
हं, हं.
हा, आणि मुलगी दादरला गेलेली आणि मुलगा वाशिममध्ये गेलेला दोन वेळा आरतीला.
हां, हां. हं, हं, हं.
असं.
म्हणजे हे अनुभव आता मुलगा व्यवस्थित आहे ना तुमचा?
तर दुसरी अनुभव आता व्यवस्थित आहे, पण कसा ते तो आता बाहेर हॉटेललाच राहतो ना, घरी येत नाही जास्त टाइम, आम्ही बोलवत नाही त्याला इकडं.
हां, हां. तिथं आहे ना व्यवस्थित तो?
तो तिथे व्यवस्थित आहे, हा आता व्यवस्थित आहे. पण ताई असं काय भाग असेल हो एवढा तो असा म्हणजे जेवत बिवत नाही वीक करायला लागल्यावर 15 दिवस झाले का असं होत होतं त्याला, महिना महिना.
हं. काहीतरी त्याला म्हणजे तुम्ही विचारण्याचा प्रयत्न नाही केला की काय झालं, तू असं करण्याचा का प्रयत्न केला काय?
तो काय म्हणतो मला करणी बाधा केलेला, तो तिकडे जिकडे होता ना तिकडे असं बोलत होता.
हां, हां, हां.
म्हणजे आम्ही जिकडे आमच्या फॅमिलीने नेला ना माहेरचे मला, तर ते बोलले होते तुमच्यावर अख्खे फॅमिलीवर केलेलं आहे असं बोलले ते आम्हाला.
हां. अरे बापरे!
मग याच्यामधून काय म्हणजे आम्हाला सेवा कशी करायला लागली, मी तर शिकलेली नाही, फक्त नामस्मरणच आता माझ्या हातात.
हां, हां, हां.
हा.
बापरे! मग त्याच्यावर
आणि बघा ना, हा दुसरा भाग काय माहिती का, मी जिथे मुलाला ठेवला ना आम्हाला तिकडे, आता ते नाव नाही सांगत तुम्हाला, जिथे मुलाला ठेवला ना तिथे मी गुरुवार करायचे चालू केलेले बघा.
हं. हां, हां.
गुरुवार चालू केले ना तर मला कलर कलरचे पक्षी दिसत होते माझ्या घरामध्ये, ते वटवाघूळ आलेला होता.
हं.
आणि दुसरं काय माहिती का, एक दिवशी साप पण येऊन दरवाजात उभा राहिलेला, असा 5-10 मिनिटं तरी उभा होता.
हं. हां.
आणि दोन्ही कुत्री त्याच्या समोर भुकतात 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 आणि मी त्याचं दर्शन पण घेतला.
हां.
काय भाग होतोय मला नाही माहिती. कासव पण मला शनिवारीच भेटलेला, घरात आलेला शनिवारी कासव घरात होता, म्हणजे तो मिस्टरांना भेटला म्हणजे दाराजवळ.
अरे वाह! हां, हां. मग काय केलं ते तुम्ही?
5 दिवस होता, नंतर तो कुठे गेला तर आम्हाला दिसला नाही.
अरे वाह! हां, हां.
हा, पक्ष्यांनी मला एक टू झेड दर्शन दिला.
म्हणजे हां, हां. म्हणजे ते जे संकेत तुमच्या बाबतीत घडलं ना, ते चांगलेच संकेत आहेत ताई.
असं आहे का?
हां, पक्षी येणं रंगीबिरंगी, नंतर कासवाने दर्शन देणं.
हा. हा.
म्हणजे आणि सापाने पण दर्शन दिलेलं, कुत्र्यांनी पण, म्हणजे ते चांगलंच आहे प्रत्येक गोष्ट.
बघा ना, साप पाठीमागच्या दरवाजातून आला ना, तर त्याला कुत्र्यांनी पुढे जाऊन नाही दिला आणि तो 5-10 मिनिटं उभा राहिलेला असा, म्हणजे बराच टाइम उभा राहून आम्हाला आम्ही दोघात मायलेका तिकडे राहायचो, म्हणजे आजारी होता ना, तर तिकडे याला कोणाला सांगितलेलं नव्हता भेटायला.
हं. हं, हं. हां, हां, हां.
आता आम्ही 6-7 महिने तिकडेच होतो मी.
हां, हां.
तर आता नाव नाही सांगत तुम्हाला, तिकडेच होतो आम्ही.
नका सर. हं.
आणि तिथे राहून आम्हाला या अशा दर्शन मला मिळालं. आणि 5च्या टायमिंगला एक साप जायचा ना, तर सुर्वेकडे म्हणजे उत्तरेकडे जायचा तो, तर मला पाठच दिसायची त्याची, म्हणजे जवळजवळ 5-7 वेळा मला दिसला असेल ते
हां, हां, हां.
असा. आणि दुसरं काय म्हणजे आता मी कारण व्हिडिओ खूप बघितले ना, ते तसे जाऊन मला आता काय टाइमपास नव्हता याच्यासाठी, तर मी ते बघत राहायची.
हां, हां, हां. म्हणजे आता एवढे अनुभव आहेत का तुमचे?
हा हा हा. हे वर्षभरामधून एवढं आलेलं आहे मला, म्हणजे म्हणजे वर्षभरातून मला स्वामींनी एवढा अनुभव. हा, आणि माझे घराची कडी पण 2-3 वेळेला मध्यरात्री ठोकलेली, एकदा दुपारून ठोकलेली आहे ना, एकदा मध्यरात्री ठोकलेली.
हां, हां. म्हणजे सेवा वगैरे चालू असताना का असंच आपलं?
एक आता स्टार्टिंग समज स्वामींनी जशी दिलती ना मला, तशी मला जी एकदा आम्ही ज्या घरात होतो ना तिथे म्हणजे त्यांनी दरवाजा ठोकला असा रात्री, मला आवाज आलेला, बाकी कोणाला नाही आला.
हं. हां, हां.
आणि जिथं आम्ही राहत होतो मुलाला घेऊन ना, तिथे पण मध्यरात्री मला एकदा आवाज आलेला ना, मला दत्तगुरूंचा फोटो माझ्या दरवाजावर सामने दिसत होता मला.
हं. अरे वाह!
दोन वेळा दत्तगुरूंचा फोटो मला सामने दिसलेला.
अरे वाह, वाह!
आणि ज्या फ्लॅटमध्ये आम्ही राहत होतो ना तिथे याच्यावर हे आहे ना आपली खिडकीची ग्रिल असते बघा काले कलर मध्ये लावलेली, हा त्या ग्रिलवर स्वामींचा अक्षरशः मला चेहरा दिसलेला असा.
हं. हां. अरे वाह!
एवढं मला खूप संकेत दिले एक वर्षामध्ये स्वामींनी
हां, हां, हां.
असं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट सांगते तुम्हाला, आणि तिकडे घेऊन गेली ना मुलाला, तर आमच्या हॉस्पिटलमध्ये आमच्या बरोबर कोणच नव्हतं.
हां.
आणि ती घटना एवढी बघितली ना तुम्ही, ती खूप डेंजरस होती ताई.
हां, हां.
आणि कोणच नव्हतं आमच्या बरोबर.
हं.
आणि आम्ही जात होतो तर तिकडं तो बसूनच गेलेला, एवढा त्याचा रक्त बिक्त गेलेलं ना, एवढा मला डेंजर वाटत होता ना आता कधी पण मला शेअर करायचं तेच नव्हतं.
हं.
तुमचा आत्ता 15-20 दिवसापूर्वी मला नंबर मिळाला आहे.
हां, हां. नाही, खूप दिवसापासून आपला चॅनल जसा म्हणजे हे.
बघते खूप, म्हणजे बघते खूप, पण जेव्हा पोरगी लावते ना तेव्हा तुमचा मला नंबर मिळाला, नंतर मिस्टरांचे ना याच्यावर नाही येत.
हां, हां, हां.
यो नंबर जो मिस्टरांचा आहे माझे.
हां, हां.
आणि मुलीचा मी शिकलेले म्हणून त्याच्यासाठी मी मोबाईल बिबाईल जास्त वापरत नाही.
नाही आपल्या. हां, त्याच्यामुळे तुम्हाला भेटला नसेल. पण आपल्या प्रत्येक व्हिडिओवरती नंबर असतो ताई.
हा, असं आहे का?
हं.
हा.
पण बघा मी कधी अक्कलकोट नव्हते ऐकले, कधी काय नव्हतं ऐकलेलं. मला एवढं म्हणजे मी जाऊन आली स्वामींच्या दर्शनाला.
हां, हां.
आणि दुसरी गोष्ट बघा, दत्तगुरूंचे ते 14 अध्याय असते ना, ते मी वाचत होती ना, तेव्हा मला घरामध्ये स्टार्टिंग मध्ये सुगंध वास आला असताना 5:30चा टायमिंग होता.
हां. हां, हां, हां.
तर मी बोलली कशाचा असा वास येतो हो, कशाचा? मी एकटीच होती, मला असे सगळे घरामध्ये फिरते पण मला समजलं नाही.
अरे वाह!
बराच टाइम गेला म्हणजे समजायला या गोष्टी, जेव्हा मी फोटो मागवला ना तेव्हा.
हां. हां, हां.
आता पण मला जी गोष्ट म्हणजे अगरबत्तीचा वास, शंखचा आवाज येतो.
अरे वाह!
आणि परत शंखाचा आवाज येतो, वास येतोय. स्वामींच्या पुढे चपाती ठेवली का त्याचा वास येतोय मला, अगरबत्तीचा वास येतो.
हां, हां. <chuckles> म्हणजे तुमच्या आसपासच स्वामी असतात ताई.
हा, स्वामी श्वासच असतात हो.
त्याच्यामुळेच तुम्हाला असे वेगवेगळे सुगंध वगैरे येतो. स्वामी आसपास असले ना, की असं दरवळत असतो एक सुगंध खूप सुंदर असा.
हा. आणि मी एक दिवशी जाम टेन्शन मध्ये जात होती तिकडे अशी ठाण्या साईडला, मुलालाच बघायला जात होती, तर ना सारखे मला गाडीवर दिसत होते, सारखे गाडीवर दिसत होते.
हं.
आणि माझ्या कानामध्ये तोच आवाज, भिवू नको पाठीशी, भिवू नको पाठीशी, नामस्मरण चालू होता ना.
<chuckles> हां, हां, हां.
तर असं म्हणजे मला हे वाटत होता, पण घरातल्या माणसांचा माझ्यावर विश्वास नाही या गोष्टींचा.
हां, हां. नाही ते तसं नसतं ताई. स्वामींनी पण त्यांना घ्यावं लागतं ना भक्तीमध्ये.
असं आहे नाही का?
हां, ज्यांना
मिस्टर असे पाय बी पडतात, मुलीचा पण खूप विश्वास आहे, ती पण फिरत असते, पण तिचं काय डगमगते मला काय समजत नाही.
हां, हां, हां. म्हणजे आता ते तुम्हाला तुम्हाला त्यांच्यावर खूप विश्वास आहे ना, त्याच्यामुळे ते तुम्हाला दाखवतात चमत्कार.
असं आहे का?
हं, जेव्हा
पण याच्यात चूक नाही ना माझी, काहीच चूक बीक नाही ना मला.
नाही, नाही, नाही ताई. तुम्हाला एवढं स्वामींनी दर्शन दिलं, एवढं तुम्हाला प्रत्येक वेळेस.
एक वर्ष झाला का, एक वर्ष झाला तो सारखा सांगायचा मूर्ती घेऊन येतो, मूर्ती घेऊन येतो, मूर्ती घेऊन येतो.
हां.
पण मला एवढं माहिती नाही ताई, कारण मी कुठे फिरलेली नाही ना.
हां.
आपल्याला आता कसं, मी फक्त तिथे बैठकीत जायची, उपासना करायची. मला दासबोध दिलेले, गुरुचरित्र घरात आहे.
हां, हां.
आणि तो 14 अध्याय मी शिकलेले नाही, पण ते नामस्मरण दिलेले आहे ना मला, त्याच्यावर मी हात फिरवते.
हां, हां.
तो माझा कायमच ठेवलेला आहे मी वाचन.
हां, हां, हां.
चांगलं आहे ना ते वाचलेलं?
हो, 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 हो. छान आहे ताई.
हा.
स्वामींची इच्छेशिवाय काहीच होत नाही ताई. त्याच्यामुळे तसं काही डोक्यात आणायचं नाही. जे काही होतं ते करता आणि करविता स्वामी तुझी एकनाथा.
हा सर, तेच बोलायचं ना.
हं, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
नाही, चालेल. मी नाव बिव नाही सांगितलं.
हं.
चला ठीक आहे.
नाही, नाही. असू द्या, असू द्या. तसं काय सांगावंच असा नियम नाही.
म्हणजे परत काय असलं तर तुम्हाला अनुभव शेअर केला तर चालेल ना?
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
चला, श्री स्वामी समर्थ.
चालेल. हां, मी अनुभव शेअर करते ताई तुमचा.
चालेल चालेल.
हां, चला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींचा आधार हा जेव्हा भक्तांच्या पाठीशी असतो तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत, नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर राहतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर खूप लोकांना मदत देखील होत असते. त्याचबरोबर जर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला जाणार आहे. आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.